आम्हाला तर नाही आहे. माझा समाज आरक्षणासाठी तिथं चाललाय. आम्ही तोडगा निघावा म्हणून इथं आत्तापर्यंत थांबलो, पण तोडगा नाही आहे त्याच्यात. जे आम्ही त्यांना परवा सांगितलं तेच आहे, त्याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी सांगितलं तोच विषय आहे, दीड महिन्यापूर्वी सांगितला तोच विषय आहे, त्याच दुरुस्त्या आहेत, त्यांचं तेच सुरू आहे आणखीनसुद्धा. परंतु त्यातलं एक सकारात्मक असू शकतं असं मला वाटतं की त्यांचं एक मोठं शिष्टमंडळ आणखीन थोड्या वेळाने येणार आहे, आणखीन थोड्या वेळाने येणार आहे. त्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यात परिपत्रक, शासन निर्णय, आदेश असणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणलं ठीक आहे, मग तेच येऊ द्या, तोवर आम्ही चालतो मुंबईकडंच. कारण इथं काही जणांच्या काही बाईट आल्यात असं मग ऐकून ये की बाईट आल्या आता की गुलाल उधळणार आहे इथंच म्हणून, हा लोणावळ्यातच. आता मग आम्ही पण थांबलो, आम्हाला आरक्षणाचाच गुलाल उधळायचा आहे. म्हणजे एकूण चर्चेत काही नाही आहे, सगळे परिपत्रक येत आहेत, निर्णय येत आहेत, अमुक काढतायत, सोय सगळे सोयऱ्यांच्या व्याख्याचं काढतायत, चोपन्न लाखांचा विषय का <clears throat> काढतायत, चोपन्न लाखांच्या नोंदी मिळाल्या त्या नातेवाईकाचा विषय काढतायत, म्हणजे काढतायत, येत आहेत, येत आहेत असं म्हणतायत ते, काढतायत, मग ते काढणारच आहे समजा आणखीन पण. आणि मग मी नाही थांबू शकत, मला जात महत्त्वाची आहे ना. मग त्यांचं शिष्टमंडळ येणार तर पुढे थांबल, आम्ही तिथं थांबू, पुन्हा चर्चा करू.
कधी कधी येणार आहे ते शिष्टमंडळ आणि अं, त्यांची आणि तुमची भेट कुठं होईल?
ते म्हणतील तिथं रस्त्यावरतीच एखादं त्यांना वाटलं मॉप म्हणूया त्याला, आंदोलकांच्या समोर नको तर मान्य आहे, बाजूला थांबू, आम्हाला तोडगा काढायचा मुंबईपर्यंत जाऊस तर.
बरं. मोठं शिष्टमंडळ म्हणजे कोण असणार आहे त्याच्यात?
पण आता लगेच निघणार का?
ते नाही सांगितलं त्यांनी, पण आमचंच आज जाहीरपणाने एक मत आहे. चला जाऊ द्या, मला ही विनंती करायची नव्हती, पण मला माझ्या समाजासाठी करायची, कारण आम्हाला तोडगा काढायचा आहे. आम्हाला आम्ही मजा करायला आलेलो नाहीत मुंबईला. माझा लोक इथं गाऱ्यात थंडीत कुडकुडतात. आमचा जितके मुंबईचे हाल आहेत तितकेच आमचे सुद्धा हाल आहेत, आमचं बी सोपं नाही, दोघांचे हाल होऊ द्यायचे नाही आता हे सरकारच्या हातात. तर आमची अशी विनंती, मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि अजितदादा पवार साहेबांनी स्वतः प्रत्यक्ष यांनी चर्चा लिहून हे तोडगा काढावा, ही माझी समाजाच्या वतीनं तिघांना सुद्धा विनंती. कारण आम्हाला बी मुंबईला यायची हौस नाही, नसता मात्र मग आम्ही मुंबईकडे निघालेलो. तुम्ही स्वतः तिघही लक्ष घाला, मी समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती केली शेवटची, तुम्ही तिघांनी लक्ष, त्यांनी यावं, चर्चा करावी, ही तोडगा लगेच काढावा.
बरं, त्यांनी आलं पाहिजे तुमच्याकडे आता जे.
म्हणजे हे शिष्टमंडळ जे येणार आहे मग त्या
नाही हे असंच राहील दादा चालू. हे शिष्टमंडळ आलं, ते जुनं आलं, नवं गेलं, दुसरे बिचारे विनाकारण मार्ग काढतात, आम्ही त्यांना दोष नाही देणार.
पण शिष्टमंडळाकडून काही तोडगा निघत नाही असं म्हणणं आहे का?
तिघं बी या ना आता कवर माघार आता तिघं तुम्ही या एकत्र या, नाही तर तिघात मिळून एखादा या, पण तुम्ही तिघं आता याच्यात लक्ष घाला, ही समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती.
नाही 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 शिष्टमंडळाकडून जे
नाही, आता आतापर्यंत आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांनी शिष्टमंडळाची चर्चा जी आहे ती व्यासपीठावरती घेतली, मग आज बंद दाराआड का चर्चा केली?
आपण दाराआड काय इतक्या मापमध्ये कुठे चर्चा करतील ते तिथं कधी
नाही, मग मग इतकं आतापर्यंत आतापर्यंत तुम्ही व्यासपीठावर शिष्टमंडळाशी चर्चा केली.
बरं, तो मुद्दा नाहीये. तुम्हाला आता या बाजूला एक आहे की शिष्टमंडळ येणार आहे, दुसऱ्या बाजूला तुम्हाला आझाद मैदानावरती परवानगी दिलेली नाही.
परवानगी नाकारलेली.
आझाद मैदान पोलिसांनी तुम्हाला एक नोटीस सुद्धा आणून दिलेली आहे आणि ते म्हणतात की तुम्ही दुसऱ्या मैदानावरती तुमचं आंदोलन करा, आझाद मैदानावरती येऊ नका.
नाही
त्याऐवजी नवी मुंबईतलं मैदान सुचवलंय, म्हणजे मुंबईत येऊ नये अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे असं म्हणावं.
नाही नाही आझाद मैदानावर व्यासपीठ उभं राहिले.
नाही,
तिथल्या कमिशनरनं, ते साहेब कोण आहेत कमिशनर साहेब, त्यांनी दिले मला आताच तिथल्या सगळ्या आमच्या बांधवांचा कॉन्टॅक्ट झालाय, तिथं आम्ही आमरण उपोषण करतोय म्हणून. त्याबाबत ते आमचा अर्ज, आमचा सुद्धा तिकडून आलेला अर्ज आहे, तिथल्या सुद्धा लोकांचा अर्ज आहे, असं काहीच नाही. आणि तुमचं काय होतं,
नाही, आज आज भूमिका तुमची वेगळी दिसतीये. तुम्ही शिष्टमंडळाला बंद दाराआड चर्चा केली आहे.
तुम्हाला कशावरून वाटतंय?
नाही नाही, मग बंद दाराआड चर्चा का केली?
अरे बाबा मी जेवण केलं नव्हतं तिथं, कायच बंधारण फेंदार माझ्या समाजाला माहिती आहे बंधार
बरं पाटील, जी नोटीस
अहो
नाही काय नाही. उगा
आली त्या
नाही नाही, पण
वार्ता पसरू
नोटीसमध्ये
आतापर्यंत तुम्ही व्यासपीठावर
नका, काही काही
काय उल्लेख आहे?
तिथं तिथं पण सभा घेतली, तुम्ही तिथं बोलवायला असतं ना शिष्टमंडळाला.
वार्ता पसरू नका. तिथं सभा घेतली, तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्हाला काही प्रॉब्लेम नाही इथं.
आम आम्हाला प्रॉब्लेम नाही,
मग अरे
पाटील
शिष्टमंडळाला तुम्ही
बरं
शिष्टमंडळ नाही येते,
व्यासपीठावर तिथं पण बोलवलं असतं ना.
पाटील,
अधिकारी येते एक दादा, ते एक अधिकारी येत, ते फक्त माहिती द्यायला आलेत. हे बघा, हे माहिती द्यायला आले ते.
अहो पण मग ती तिथं
काय माहिती दिली त्यांनी?
बरं
अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही, त्यांनी का पैसे दिले का मला आणून काही?
आंतरवालीत पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा झाली ना.
अरे मग काय तुम्हाला काय नाही, ते समाजाला म्हणलं पाहिजे अडून नाही केलं
अहो ते नाही म्हणत, पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा.
काय माहिती दिली आपल्याला?
असं नाही दादा.
मनोज दादा आगे बढ़ो,
तुमचा
मनोज दादा आगे बढ़ो,
तुमचा
मनोज दादा आगे बढ़ो.
थांबा तुम्ही, थांबा रे, तुम्ही पहिल्या दिवसापासून विरोधातच बोलताय, पहिल्या दिवसापासून
साहेब,
अहो प्रश्न
पत्रकारांनी शंका घ्यायचं कारण नाही.
तुम्ही पहिल्या दिवसापासून अरे मला अरे प्रश्न नाही येतो, खतखत येतो.
मराठी समाज दादांवर आमचा विश्वास आहे दादांवर.
थांबा थांबा, एक मिनिट, एक एक मिनिट
थांबा ना हो.
पाटील साहेब, तुम्हाला शिष्टमंडळाने काय माहिती दिली?
मी बोलतो, एकच minute,
हा
काय माहिती
please please
काय माहिती
दिली?
प्लीज प्लीज एक मिनिट,
दिली ते सांगा ना. शिष्टमंडळाने काय माहिती दिली ते तर सांगा.
एक मिनिट थांबा, सगळे शांत बसा. ते तुमचे दोन दिवसापासून आला त्याच्यापासून तुमची तीच खतखत आहे, तुमचे प्रश्नच वेगळे आहेत आल्यापासून.
तुम्हीच मागे थोडं
अहो नाही, वेगळे नाही, जे आहेत समाजाचे तेच विचारतो ना.
अरे माझ्या समाजाला नाही अडचण, मला जेवायचं राहील.
नाही नाही, समाजाला काय अडचण नाहीये.
थांबा हो, एकच मिनिट.
तुम्ही कशाला बोलताय?
अरे ऐका हो तुम्ही, तुम्ही हा बघ, तुम्ही खरे आज
बोलताय.
अहो तो दोन मिनिटं.
आधारस्तंभ आम्ही आमचे जनतेचे. ऐका प्लीज, एकच सर, तुम्ही खरे आधारस्तंभ आमचे. ऐका, आतापर्यंत तुम्ही लय साथ दिली मीडियाच्या बांधवांनी. मी जेवण केलं नव्हतं तोवर मला टाइम वाचवायचा होता, म्हणलं चला बोला इथंच जेवता जेवता, इथंच जेवता जेवता बोला. बरं व्यासपीठावर नेलं, पोरं येतं सगळे, तिथंही पोरच होते आंतरवालीत पण. त्यांना विचारलं मी चर्चा करतोय तोवर तुम्ही गाड्या लाईनीत लावा वेळ जाण्यापेक्षा. आणि ते बी भेटेत, ते म्हणते बाबा लोकात मग आम्ही नाही येत, त्यांचे प्रॉब्लेम आहे, तर मग मला जातीचा मार्ग काढायचा आहे, मी तरी वागू तरी कसं. ते म्हणते त्या
नाही,
काय चर्चा झाली
पोरात नाही
काय चर्चा काय झाली?
नेमकी पाटील साहेब, नेमकी
चर्चा काय झाली?
चर्चा काहीच नाही. ते म्हणले आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणार आहे, म्हणलं येऊ द्या, मग मी चाललो मुंबईकडे.
चर्चा काय झाली?
बरं, काही मुद्दे तुम्ही लिहून घेतलेले आहेत, काय मुद्दे आहेत?
काहीच नाही, तेच मी बोललेलो होतो ते, ते काहीच नाही.
काय आहेत मुद्दे?
चाल चालता माझ्या ध्यानात राहावं म्हणून घेतलं.
नाही पण नवं ऐका ना, नवं शिष्टमंडळ आणि जुनं शिष्टमंडळ.
आता कन्क्लुजन काही आहे का? आता कन्क्लुजन काही आहे?
चोपन्न लाखाच्या नोंदीबाबतची चर्चा झाली, त्यांच्या नातेवाईकांना प्लस चर्चा झाली, सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाबद्दलची चर्चा झाली. आम्हाला तिन्ही अत्यंत गरजेचे आहेत.
हम्म.
कोपर्डीच्या खटल्याबद्दलही झाली, पण ते तो समजा बाकीचा जनरल विषय ते लगेच करायला तयार आहेत. आमच्या गुन्ह्याबद्दल राज्यातल्या झाली. ते म्हणले ते आधीच काढतायत आणि घेऊन यायले. म्हणलं मग काय चर्चा करून उपयोग आहे. मग जेवायचं झालं, म्हणलं मी जातो, आम्ही मुंबईकडे निघतो.
नाही, नवे
किती किती एक
फक्त बंद आड मला डाग नका लावू, मी तुम्हाला विनंती करून सांगतो, मी बंधारा आडचा नाहीये. ते भ्यायला लागलेत लोकात यायला.
ओके, ठीक आहे.
मग आता मार्ग काढायचा तर काय करावं?
मला सांगा, नोंदी नोंदी किती नोंदी सापडल्या लोकांना, किती प्रमाणपत्र दिलेत, त्याचा काही आकडा सांगितलेला आहे काय? आणि
नाही तोंडी सांगितलंय, पण अधिकृत माझ्याकडे आल्यामुळं मी नाही सांगत. अधिकृत नाही, मी त्यांना डाटा मागितला होता, त्यांनी डाटा न आणल्यामुळं मी नाही सांगू शकत.
मग त्यांनी काय कोंडी किती सांगितलंय?
नाही नाही नवे तुम्ही म्हणले की नवं शिष्टमंडळ, जुनं शिष्टमंडळ,
एक कंटिन्यू होऊ दे ना प्रश्न.
हा,
बरं, आझाद मैदानावर
तर नोंद थांबा.
मग ते ते काय नवं आणि जुनं काय फरक काय?
परवानगी नसली तरी तुम्ही आझाद पाटील पाटील ऐका,
ते त्यांचे वैयक्तिक काय आले ते सकाळी
जे नवीन एक आलं होतं ते कुठलं शिष्टमंडळ होतं आपल्याकडे?
आझाद
ते म्हणले नाव सांगू नका, साहेबाकडूनच चालते, तिकडूनच मंत्रालयाकडून मुख्यमंत्र्याच्या.
जरांगे पाटील
काय म्हणतात की नाव सांगू नका.
हेच हेच होतं त्यांचं बी, तेच त्यांनी तेच लिहून नेलंय. हे आता आले परवाचे हे साहेब, त्यांनी तेच लिहून नेलतं. आता घेऊन येणार आहेत तेच घेऊन येणार आहेत.
नाही, पण याचा कंटाळा आला का?
मला फक्त हा
वारंवार तेच तेच होत आहे. म्हणून जे मला अं, हे सांगा की कंटाळा येतो या सगळ्या गोष्टीचा, की तुम्ही वारंवार म्हणतात की आम्हाला आरक्षण पाहिजे, सगळे काही तू- तीन चार महिन्यापासून जे काय ते सांगतात.
तुमच्या शब्दालाच आपलं प्रमाण आहे. कटाळा खरंच आलाय. शेवटचा केलाय प्रयोग आता. ते म्हणले तिकडे भ्यायला लागलो तर म्हणलं मी भाकर खाता खाता बोलू. मला फक्त एवढंच, मी लय प्रामाणिक, मला डाग नका. हा नाही नाही, सत्यता एक माणूस म्हणून बोलतो, तुमचं पत्रकार म्हणून विचारणं गरजेचं आहे.
डागा डागा
मी तुम्हाला दोष बी देत नाही आणि समाजाने देऊ नका अजिबात कोणीच, त्यांचं विचारणं गरजेचं आहे. पण बंद आड ते लागलेत भ्यायला की पोरांनी घोषणा दिल्या की ते म्हणतात आमचा अंग थरथर कापत. काय सांगू आता मग? आता आडून जावं तर इकडून मला भेव आहे, नाही जावं तर तिकडून ये.
नाही नाही ते त्यालाच ऐका ना.
आझाद मैदानावर परवानगी नाही तरी तुम्ही आझाद मैदानावर जाणार का?
परवानगी दिली, परवानगी घेतली तिथल्या आमच्या बांधवांनी. त्यांनी सांगितले, एक बाजू सुद्धा दिली त्यांनी आझाद मैदानची, तिथं स्टेज लावणं चालू आहे, पोलीस बांधवांनी त्यांना दिली असं त्यांनी मला आत्ता सांगितलंय. वाटल्यास तुम्ही वीरेंद्र पवारांना विचारा दिली का, म्हणजे त्यांच्याकडे ते कागद आहे सगळे.
समजा नाकारली
तुम्हाला नोटीस आली ना, नोटीस तुमचं
ती नोटीस याची आहे असं ते पोलीस म्हणले, बॅबी वाचील नाही.
परवानगी तरी तुम्ही जाणार का सर? परवानगी नाकारली तरी तुम्ही जाणार का?
बोला, तुम्ही बोला.
त्या नोटीशीत त्यांनी मला सांगितलं, मी वाचली नाही, उठलो होतो मी, नेमके कपडे घातले, मला जायचं होतं. ते म्हणले एकच मिनिट, एवढं उत्तर देत लगेच. त्यांनी त्यांनी मी वाचले नाही. ते म्हणले काहीच नाही, जे कोर्टात आहे जे कोर्टात आहे त्या त्याच्या बाबतची नोटीस आहे. म्हणलं आमचे वकील बांधव जाणार आहेत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.